नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण दिवाळीची एक गोड रेसिपी बघतोय, गोड शंकरपाळे. आपण 1 कप तूप घेतलेलं आहे पातळ. त्यासाठी इथे मी मेजरिंग कप घेतलेला आहे. तुमच्याकडे जी कुठली वाटी असेल त्याचं सेट करा माप. तर इथे त्याच कपाने आपण 1 कप दूध घेतोय. इथे दुधाच्या ऐवजी तुम्ही पाणी घेतलं तरी चालण्यासारखं आहे. आणि त्याच कपाने आपण तेवढी साखर घेतोय. ही साखर दळलेली नाही आहे, पिठी साखर नाही आहे, म्हणजे साधी साखर आहे. माप एकदम सोपं आहे. तुम्ही ज्या वाटीचं माप घेणार असाल त्याच वाटीने तिन्ही गोष्टी घ्यायच्यात, दूध किंवा पाणी, तूप आणि साखर. आपण हे गॅसवरती ठेवलं आहे गरम करायला. त्याला आपण जास्त काही उकळी आणणार नाही आहे. थोडंसं आपल्याला जास्त गरम झालं, उकळी फुटायच्या आधी आपण गॅस बंद करणार आहोत. आता ह्या गरम दुधामध्येच ती साखर पूर्णपणे विरघळून जाईल. आता हे दूध गार होतं आहे तोपर्यंत आपण इथे मैदा चाळून घेऊ. इथे मी 1 किलो मैदा घेतला आहे, तो चाळून घेते आहे. खरं म्हणजे मैदा दुकानातून आणल्यावर चाळायची काही तशी गरज नसते, पण काय पॅकेजिंगमध्ये काही दोरा बिरा काय असं काय पडलेलं असेल किंवा काही, म्हणून मी नेहमी चाळून घेते. आता आपण हे बघूया, आपलं मिश्रण गार तर झालेलं नाही आहे. आता आपण हा चाळलेला जो मैदा आहे हा एका भांड्यात काढून घेऊ आणि आपण त्याच परातीमध्ये हे जे आपलं दूध, साखर आणि तुपाचं जे आहे मिश्रण ते ओतून घेऊया. हे गार झाल्यावरच त्याच्यात मैदा मिक्स करायचा आहे, गरम ह्याच्यात नाही करायचा, कारण नाहीतर शंकरपाळे खूप तेल किंवा तूप काय ज्याच्यात आपण तळणार असू ते पितात, म्हणून याला पूर्णपणे थंड होऊ देऊ. आता आपल्या हाताला सोसवेल एवढं झालेलं आहे गार. आता इथे मी हाताने मिक्स करून घेते सगळं, म्हणजे साखर वगैरे कुठे असेल थोडीफार राहिलेली तर ती मिक्स होऊन जाईल. इथं मिश्रण पूर्ण गार झालं आहे, सगळं मिक्स झालं आहे. तर आपण त्याच्यामध्ये मावेल तेवढा मैदा घालणार आहोत, थोडा थोडा करून घालायचा आहे. इथे आपण थोडंसं गोड आहे म्हणून थोडं चवीला मीठ घालतोय.
ही रेसिपी सगळ्यात सोपी का वाटते माहिती आहे? कारण ह्याच्यात मापाचं प्रमाण एकदम सिंपल आहे. एकाच वाटीचं माप आहे. तुमच्याकडे ज्या वाटीने घेणार एकसारख्या तिन्ही गोष्टी घ्यायच्या आहेत. कुठलं ग्रॅमचं माप नाही, काही काही नाही आहे. फक्त एकच आहे की त्याच्यामध्ये मावेल तेवढा मैदा आपल्याला घालायचा आहे. त्यामुळे ही रेसिपी एकदम करायला सोपी आहे. तर आपलं इथे गोळा करून झाला आहे. साधारण आपल्याला हे 3 गोष्टी घेतल्या आपण ह्या 3 कपनी, तर त्याच्यामध्ये साधारण 700 ग्रॅम मैदा बसलेला आहे आपला त्याच्यात आणि 300 ग्रॅम मैदा उरला आहे. म्हणजे आता तुम्ही जर परत कधी कराल तर तुमच्या लक्षात येईल की बाबा आपण याच्यामध्ये किती मैदा घालायला पाहिजे, कारण तुम्ही ज्या वाटीचं प्रमाण घ्याल त्या वाटीच्या प्रमाणे ते ॲडजस्ट होईल. तर आपल्याला हे जास्त मळलेलं नाही आहे, असंच ठेवायचं आहे. आणि आता आपण शंकरपाळे करायला घेऊ. पोळी जाडच लाटायची, म्हणजे शंकरपाळा जाडच ठेवायचा आहे. आपण साईडनी पूर्ण कापून घेऊ आणि त्याला चौकोनी बनवूया, कारण असंच जर कापलं ना तर त्याचे तुकडे तळले जातात, खूप चुरा निघतो आणि मग चुरा कोणी खायला मागत नाही आणि ते वाया पण जातं. त्यापेक्षा थोडी मेहनत आहे, परत परत करावं लागतं आपल्याला काढून. तर ह्या चौकोनाचे आपण चौकोनी तुकडे करून घेऊया, किंवा तुम्ही शंकरपाळ्याच्या कातण्यानी जरी कापले तरी चालेल. तेल खूप गरम नको, म्हणजे एकदा गरम झालं का मग मीडियमवरतीच ठेवा, नाहीतर शंकरपाळे वरून लाल होतात आणि आतून कच्चे राहतात. चाळणीमध्ये घालूनच शंकरपाळे टाकायचे, कारण एक दोनदा मी पण असे डायरेक्ट टाकले, तेल हातावरती येतं, त्यामुळे ती काळजी घ्यायची. चाळणीत किंवा झाऱ्यामध्ये घेऊन थोडे थोडे करून टाकले ना की मग अंगावर तेल पण उडायची शक्यता कमी. आणि नंतर एखाद्या चमच्यानी मध्ये थोडंसं हलवून घ्यायचं, मग सारखे वर खाली वर खाली करत पूर्ण ते तळून घ्यायचे, म्हणजे सगळीकडनं छान ते शिजले जातात आणि तळले जातात.
तर आपण काढून घेऊया, कारण अजून ते थोडेसे खाली जरी काढले ना तरी त्याची प्रक्रिया चालूच राहील, त्यामुळे जास्त लाल नाही करायचे. पण याच पद्धतीने दुसरी पण पोळी लाटून घेतली आहे. आपण हेही शंकरपाळे काढून घेऊया, हेही झालेत. अशाच पद्धतीने आपण आता सगळे शंकरपाळे करून घेऊया. ही शेवटची पोळी आहे आपली. या भांड्याचं वजन 101 होतं. आता बघा आपले 1242 वजन दाखवतं आहे शंकरपाळ्यांचं. म्हणजे त्याच्यातून जर भांड्याचं 101 गेलं तर साधारण 1 किलो शंकरपाळे झाले. म्हणजे आपल्याला 700 ग्रॅम मैद्यामध्ये 1 किलो शंकरपाळे आपले तयार झालेत. मी तुम्हाला फोडून दाखवते, एकदम खुसखुशीत झालेले आहेत. ही रेसिपी आवडली तर मित्रमैत्रिणी, नातेवाईकांना शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.